आणि त्यानंतर शिष्टमंडळाला ते भेटतील आणि सगळ्यात शेवटी असेल ती वाय बी चव्हाण सेंटरमध्ये या महाविकास आघाडीच्या सर्वपक्षीय नेत्यांची पत्रकार परिषद. कशा पद्धतीने एका एका घरातून चार चार पाच पाच हजार बोगस मतदारांची नावं पुढे आलेली आहेत, निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीत कसा घोळ झालेला आहे याबाबतचे अनेक पुरावे राहुल गांधी यांनी गेल्या काही महिन्यात निवडणूक आयोगापुढे आणि देशातल्या जनतेपुढे सुद्धा सादर केले. त्यानंतर राज्यात सुद्धा विधानसभा निवडणुकीच्या काळात अनेक भागांमध्ये बोगस मतदान झालं. संध्याकाळी साडेपाच नंतर साधारण अर्ध्या तासामध्ये मोठ्या प्रमाणात मतदान झालं आणि म्हणूनच या प्रक्रियेवर संशय व्यक्त करण्यात आला आणि त्यानंतर महाविकास आघाडीचे नेते सतत या निवडणुकीच्या प्रक्रियेवर बोट ठेवतायत आणि दुसरीकडे राहुल गांधी या संदर्भातले पुरावे सादर करतात. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत. या निवडणुकांच्या काळामध्ये सुद्धा पुन्हा एकदा बोगस मतदान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतची मतदार यादी हीच.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.